मी एकच क्लिप तुम्हाला दाख दाखवायला आणली मी खर तर एकदाच बोललो होतो मागच्या त्या सभांमध्ये लावर तो व्हिडिओ लाव ते आपल्या सगळ्यांनी लावतो व्हिडिओ लावर तो व्हिडिओ आपलं ते सगळं सुरूच केलं पण आत्ता सांगतोय लावर तो व्हिडिओ नीट ऐका हातात <Sansky> म्हणजे ऐंशी पंच्याऐंशी वर्षाच्या हात मातारीच्या हातात तलवार देऊन काय उपयोग होणार आहे पाटील किंवा वय झालेल्या बाबासाहेब ठाकरेंच्या हातात म्हणजे ऐंशी पंच्याऐंशी वर्षाच्या हात मातारीच्या हातात

सत्तर पंच्याहत्तर ऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्याच्या हातामध्ये म्हाताऱ्याच्या हातामध्ये तलवार दिल्यावरती लटलटणारा हा हात असं बोलणाऱ्या व्यक्तीला तुम्ही तुमच्या पक्षाची प्रवक्ती करता तुमच्या पक्षाचे नेते करता आणि तुम्ही तुमच्या वडिलांवरती प्रेम म्हणून सांगता